श्रीपादराजम राजम शरण संत रविदास आणि श्रीपादांचे दिव्यमंगल दर्शन मी त्या ब्राह्मणद्वयासमवेत यथाखाली ये गरुडगट्टीस येऊन पोहोचलो अनंतकोटी ब्रह्मांड नायक असलेले आधी मध्य आणि अंत नसलेले चतुर्दश भुवनांचा सार्वभौम असे लीलावतारी भगवान श्रीपादप्रभू कृष्णा नदीत स्नान करून बाहेर येत होते त्यांच्या दिव्यमंगल स्वरूपाच्या अकस्मात दर्शनाने आम्ही अगदी भारावून गेलो त्यांच्या नेत्रामधून अपार प्रेम करुणा वात्सल्य ओसंडून वाहत होते ते माझ्या जवळ आले मी थांब भांबावून जाऊ काय करावे हे मला सुचलेच नाही ते स्वतःच मला नमस्कार करण्यास सांगत होते मी त्यांना चरणस्पर्श केल्यावर त्यांनी कमंडोल पवित्र जन्माच्या अंगावर शिंपडले मी दीड मूड झालो ते आपल्या मधुरवाणीने म्हणाले बेटा शंकर भट मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे त्या मधुरवाणीचे वर्णन मी शब्दात करू शकत नाही त्यांची वात्सल्यपूर्ण दृष्टी माझ्यावर पडली आणि मी कृतार्थ झालो समस्त भूतलावरील आपल्या अनंत शक्तीने विराजमान असणाऱ्या श्रीपादांनी आपला वरदहस्त माझ्या शिरावर ठेवला माझी कुंडलिनी शक्ती जागृत झाली आणि मला दिसणारी सारी दृश्य सृष्टी अंतर्धान पावल्यासारखी अनुभूती आली हजार सागर एकदम येऊन मला आलिंगन देत असल्याचा भास झाला अनंत शक्तीचा विद्युत प्रवाह माझ्या नसानसामधून वाहत गेल्यासारखा दाटून मोठा दहा झाला माझे डोळे आपोआप मिटले गेले नाडी आणि हृदयस्पंदन दोन्ही थोड्या वेळासाठी थांबले होते माझे मन निर्विकार आणि निश्चल होऊन अनंत शून्यात हरवले माझ्या हृदयातील चैतन्य अनंत विश्व विश्वचैतन्यात विलीन झाल्यासारखे भासले या अवस्थेत मी अत्यंत आनंदात होतो त्यांचे वर्णन शब्दाने करता येणे कठीण आहे या अच्युत आनंदाच्या अवस्थेत माझ्यातून कोट्यान कोटी ब्रह्मांड सृष्टी स्थिती लय पावत आहेत असे मला भा, भासमान झाले मी यापासून भिन्न नाही असा दृढ विश्वास वाटत होता मीचा लय झाल्यामुळे मी चा अव्यक्त अशा आनंदात होतो हे सर्व मला चित्रविचित्र चित्र वाटत होते तेवढ्या श्रीपादप्रभूंनी आपल्या कमंडुलीतील जग मोठ्या प्रेमभावाने माझ्यावर प्रोक्षण केले आणि मी सहज स्थितीत आलो संपूर्ण विश्वाचे आदिगुरू असणारे श्रीवल्लभ माझ्याकडे हजार मातांचे वासल्य डोळ्यात आणून पाहत मंद मंद स्मित करीत होते यवनांना श्रीवल्लभांचे दर्शन माझ्याबरोबर आलेल्या ब्राह्मण द्वांना श्रीपाद प्रभूंबरोबर बोलणे किंवा पादस्पर्श करण्याचे धैर्य नव्हते श्रीपाद स्वामी मला म्हणाले तुझ्याबरोबर आलेले हे दोन अपरिचित कोण आहेत मी म्हणालो प्रभू आपल्या दिव्य चरणांचे दर्शन घेऊ इच्छिणारे हे दोन ब्राह्मण आहेत त्यावर प्रभू म्हणाले हे, हे ब्राह्मण दिसत नाहीत गोमास खाणारे ना यवन दिसतात खरे का खोटे हे तू त्यांनाच विचार तेवढ्यात ते ब्राह्मण म्हणाले आम्ही ब्राह्मण नाही यवन आहोत यात संदेह नाही आम्ही कुराण वाचतो त्यांच्या या वक्तव्यावर मी स्तंभितच झालो श्रीपादवल्लभ नावाने मायावेशाने संचार करणाऱ्या जगतप्रभू श्री दत्तात्रेय स्वामींना ओळखणे अनेक जन्माचे पुण्यफळ आहे त्या स्थिर भावात भक्तिभाव संपूर्ण रूपाने वाटणे म्हणजे महद्भाग्य आहे गोमातेचे सर्व देवता वास करतात गायविना घर स्मशानासारखे असते श्रद्धेने गोसेवा करणारे मला खूप आवडतात गाईचे दूध पुष्टीदायक आणि तृष्टीदायक असते ब्राह्मण जन्म घेऊन गोमांस खाणारा भिक्षस पात्र असतो यज्ञ या करताना शेळीचे बलिदान दिले जाते यज्ञ पशु म्हणून शेळी अथवा इतर पशुसुद्धा त्यांच्या नीच योनीतून विमुक्त होऊन पुढे उत्तम जन्म प्राप्त करतात यज्ञपशूला चांगला जन्म मिळावा म्हणजे यज्ञ करणारा महायोगी तपोबल आणि योगबलाने समृद्ध असावा लागतो जर तो योगी असा समर्थ नसेल तर त्याला प्राणी हत्या केल्याचे पापच लागते देशकालानुसार धर्मकर्म पद्धतीमध्ये दे। थोडा थोडा बदल होत असतो यवण असणाऱ्या तपस्वींनी गोमांस भक्षण केले तरी परमेश्वरार्पण बुद्धीने केलेले कर्म गाय आणि तिच्या संततीस उत्तम जन्म मिळवून देते परंतु असे न केल्यास मात्र महापाप लागते म्हणून गोहत्या शास्त्रानुसार महान पाप आहे कौरव पांडवांच्या युद्धासाठी कोणते क्षेत्र धर्मक्षेत्र आहे याचा शोध करण्यासाठी अर्जुन व श्रीकृष्ण निघाले त्यांना एक शेतात शेतकरी पाणी देत असलेला दिसला पाण्याचा प्रवाह अडविण्यासाठी त्याला एका मोठ्या दगडाची आवश्यकता होती तो अशा दगडाच्या शोधातच होता इतक्यात त्याला त्याचा मुलगा वडिलांसाठी जेवण घेऊन आला जेवण झाल्यावर पाणी अडविण्यासाठी जेव्हा दगड मिळाला नाही तेव्हा त्याने आपल्या मुलाचा वध केला आणि त्याचं मृत शरीर दगडाप्रमाणे पाणी अडविण्यासाठी ठेवले त्यावेळी शेतकरी आणि त्याचा मुलगा या दोघात मारण्याची क्रिया करताना कोणताही भाव नव्हता ते दोघे निर्विकार होते शेत पिकवून सर्वांना आहार द्यावा एवढेच त्या शेतकऱ्यास ज्ञात होते तोच त्याचा धर्म होता शेतकरी फळाची आशा न करता आपले कर्म अत्यंत श्रद्धाभावाने करीत होता या शेताची जागा श्रीकृष्णांनी धर्मक्षेत्र म्हणून निवडली अरे नाममात्र ब्राह्मण गोमास भक्षण करणारे केव्हाही बरोबर नाही पूर्व पुण्याईने आणि पूर्व पितृदेवतांच्या प्रार्थनेने तसेच माझ्या अपार कारुण्याने तुम्हाला माझ्या दर्शनाचा लाभ झाला हेच तुमचे महत् भाग्य समजा तुम्ही केलेला नमस्कार मी स्वीकारित नाही तुम्ही मला स्पर्श करू नका माझ्या कमुंडलीतील पाणी तुमच्या अंगावर घालणे शक्य नाही तुम्ही येथून तत्काळ निघून जा तुम्हाला अन्न वस्त्र मिळवण्याची सोय केली आहे तुम्ही यवन स्त्रीबरोबर विवाह करून यवनाप्रमाणे राहा तुमच्या हातून मारल्या गेलेल्या तुम गायी पुढील जन्मी तुमची संतती होऊन जन्मास येतील आणि तुमचा छळ करून तुमच्या पैशाभर सुखी होतील माझ्या दर्शनाने पुनित झाल्यामुळे काही जन्मानंतर तुम्ही बडे बाबा आणि बाबा या नावाने ओळखले जाल महाराष्ट्रातील शिर्डी गावात श्री साईबाबा नावाचे एक महात्मे अवतरित होतील ते तुमचा उद्धार करतील हे माझे बोल काळ्या तकड्यावरील रेषेप्रमाणे आहेत असे बोलून प्रभूंनी त्यांना जाण्यास सांगितले मी आणि श्रीपाद प्रभू दोघेच होतो तेव्हा तेथे रविदास नावाचा एक रजक आला रविदास प्रभूंना सारखा प्रणाम करीत होता परंतु प्रभू त्याच्याकडे दुर्लक्ष करीत होते थोड्या वेळाने त्याच्याकडे पाहून श्रीपाद मंद हसले त्याचे मला आश्चर्य वाटले श्रीपाद वल्लभ स्वामींनी माझ्या कपाळाच्या मध्यभागी जोरात दाब दिला तेव्हा माझ्या नेत्रचक्षूंसमोर चित्रविचित्र दृश्य दिसले श्रीपाद स्वामींचा भक्तांवर अनुग्रह रविदासाची नाव कृष्णा नदीतून कुरुगड्डीकडे जात होती त्या नावेत एक वेदशास्त्र पंडित बसले होते इतर अस्पृश्य जातीच्या लोकांचा स्पर्श होऊ नये म्हणून ते एकटेच त्या नावेत बसून जात होते ते पंडित रविदासाला म्हणाले मी महापंडित आहे आणि श्रीपाद श्रीवल्लभ स्वामींकडे जात आहे त्यांनी मला बोलावले आहे तेच तुला नावेचे भाडे देतील ते ऐकून रविदासाने होकार दिला नाव मार्गानुक्रमे लागली बोलण्याच्या अवघात त्या पंडिताला कळले की रविदासाला पौराणिक ऐतिहासिक कथेंची काहीच माहिती नाही हे पंडित म्हणाला अरे रविदासा तुला पुराण आणि इतिहासाचे काही ज्ञान नाही म्हणजे तू तीन चतुर्थांश जीवन व्यर्थ घालविले रविदास ते एकूण निराश झाला नाव चालताना एकदमच पाण्याचा वेग खूप वाढला त्या वेगाने त्या नावेस एक छिद्र पडले व त्यातून पाणी आज शिरू लागले रविदास पंडिताला म्हणाला महाराज आपणास पाण्यात पोहता येते का पंडित म्हणाला अरे मला तर पोहता येत नाही रविदास म्हणाला महाराज मला पोहता येते परंतु तुम्हाला मात्र पोहता येत नसल्यामुळे तुमचे जीवन शंभर टक्के व्यर्थ आहे सारखे वाढत असलेले पाणी पाहून रविदासाने श्रीपाद प्रभूंचे नाव घेऊन पाण्यात उडी मारण्याची तयारी केली इतक्यात त्याला पाण्याच्या मध्यभागी एक दिव्य कांती दिसली त्याने आधी अंत नसलेल्या श्रीपाद स्वामींच्या महिमा वर्णन करणाऱ्या अनेक लीला कथा ऐकल्या होत्या त्या रविदाकांती अत्यंत श्रद्धेभावाने नमस्कार केला नावेतील के लागले होते एक महत् आश्चर्य घडले एक अदृश्य हात त्या नावेतील पाणी बाहेर टाकीत होता पाणी कमी झाले आणि नाव किनाऱ्यावर पोहोचली आणि ते दोघे श्रीपाद प्रभूंच्या दर्शनास आले रविदास यापूर्वी दर्शनास कधी आला नव्हता परंतु आज जेव्हा त्यांनी स्वामींना नमस्कार केला तेव्हा त्यांनी प्रसन्न मुद्रेने मंद केले त्या पंडिताकडे मात्र दुर्लक्ष शास्त्र चर्चा करण्यासाठी आलेल्या त्या पंडिताच्या मुखातून एक शब्दही निघेना श्रीपाद प्रभू पंडितास म्हणाले अरे पंडिता, पंडिता तुला अहरं अहंकारामुळे योग्य काय आणि अयोग्य काय ते कळेनासे झाले आहे तू महापंडित असून सद्गुणांचा संचय करण्याऐवजी पापांचा साठाच करून ठेवलास आपल्या सुशील पत्नीचा छळ करून एक सुखी कुटुंबातील राणीला आपल्या पतीपासून परावृत्त केलेस त्यामुळे ती तुला सतत शाप देत आहे तुझी भार्या एक सद्ब्राह्मी असून मानसिक छळाने शोभित झाली आहे हे सर्व पापकर्म केल्यावर तू माझ्याकडे कसा आकर्षित झालास तुझ्या पत्रिकेप्रमाणे आज तुझा मृत्यू दिन आहे आजपासून मी तुला वर्षाचे तु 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 तीन वर्षाचे आयुष्य वाढवून देतो तू तुझ्या गावी जाऊन दुर्वर्तन विसरून चांगले आचरण कर तू एक पंडित आहे यात शंकाच नाही तुझ्या विद्वत्तेचे प्रात्यक्षिक दाखवतोस का तुला दिलेले तीन वर्षाचे आयुष्य परत करतोस तात्काळ उत्तर दे सर्वज्ञान संपन्न असलेल्या श्रीपादांचे ते वक्तव्य ऐकून त्या पंडिताच्या तोंडून एकही शब्द फुटेना जणू काही मुकात झाला होता त्याच्या मनात आयुष्य वाढावे अशीच इच्छा होती पादवल्लभ स्वामी म्हणाले तुझ्या मनातील इच्छेनुसार मी तुला तीन वर्षाचे वाढविलेले आयुष्य देत आहे तू रजकाच्या पळवून तिला दासी केलेस परंतु पुढील जन्मात ते रजत दाम्पत्य महाराजाचे सुख वैभवाचा आस्वाद घेतील तेव्हा तू त्या रजतपत्नीचा दास होऊन त्यांची सेवा करशील या तीन वर्षात काही सत्कर्म केल्यास अन्न वस्त्रास काही कमी पडणार नाही आणि दुष्कर्म केल्यास नाना येत भोगाव्या लागतील मरणापासून तुझे रक्षण करून माझ्याकडे घेऊन येणाऱ्या तुझे सर्व पुण्य मिळेल त्या पुण्याच्या आदेशानुसार तो पंडित तेथून निघून गेला रविदास मात्र आश्रमात राहून स्वामीची सेवा करू लागला तो दररोज स्वामींकडे कपडे धुवून आणि आश्रमातील अंकण झाडून स्वच्छ करीत असे पूजेसाठी फुले आणणे हे तर त्याचे आवडीचे काम होते श्रीपादप्रभू स्नानासाठी कृष्णा नदीवर जात असताना तो त्यांना साष्टांग नमस्कार घालत असे आणि स्वामी त्याचा नमस्कार प्रसन्न मुद्रेने स्वीकार करीत असत सा। रविदासाच्या पित्याने त्याच एकदा सांगितले होते की श्रीपादप्रभू अंतर्यामी असल्याने त्यांना केलेला एक नमस्कार स्वीकार झाल्यास तो शंभर लोकांना केलेल्या नमस्काराचे फळ मिळवून देणारा आहे एकदा रविदास कृष्णा नदीच्या तीरावर उभा होता त्यावेळी एका मोठ्या नावे त्या गावातील राजा आपल्या लवाजम्यासह जलविहार करीत होता रविदास त्या राजाकडे चित्ताने पाहत होता तेव्हा श्रीपादस्वामी नदी स्नान टपून बाहेर आले रविदाचे ते त्यांच्याकडे लक्षच नव्हते स्वामींनी त्याच्या खांद्यावर हात ठेवून प्रेमाने विचारले काय पाहत आहे श्रे रचका त्यांच्या मधुरवाणीने रविदास एकदम गोंधळला व स्वतःला सावरित त्याने स्वामींना साष्टांग नमस्कार घातला स्वामी म्हणाले त्या राजाच्या वैभवाकडे पाहत होतास ना रविदासाने मान हलवली ते पुढे म्हणाले तुला राजा होण्याची इच्छा आहे ना तू पुढच्या यावेळी मी नरसिंह सरस्वती रूपात तुला दर्शन देईन तो रजक म्हणाला प्रभो मला राजा होण्याची इच्छा आहे परंतु आपल्या चरणांची सेवा मला सदैव मिळाली स्वामींनी रविदासांची ही इच्छा पूर्ण केली तो मृत्यूनंतर यवनकुलात जन्मला आणि यथाकाली तो विधुरानगरीचा राजा झाला राजवैभव भा उपभोगून जीवनाच्या उतारवयात त्यात श्री नरसिंह सरस्वती स्वामीचे चा दर्शन झाले त्यांच्याच कृपेने त्यास पूर्ण जन् चन... पूर्वजन्माची आठवण झाली आणि तो ऋसिंह सरस्वती स्वामींच्या चरणांवर नतमस्तक झाला त्याने स्वामींना आपल्या राजधानीत नेऊन मोठा सन्मान केला हिरेने भरलेले अक्षय पात्र आम्ही सर्वजण बसलो असताना एक तरुण ब्राह्मण तेथे आला तो दुरून आला असल्याने त्याचे पायधुळीने भरले होते त्याचे नाव वल्लभेश्वर शर्मा असे होते त्याचे गोत्र काश्यप होते आणि तो अपस्तंभ शाखेचा होता श्रीपाद प्रभू पिठिकापुरमहून येणाऱ्या भक्तांना आपल्या आत्मीयांची सविस्तर माहिती त्यांचे क्षेमकुशल विचारित असत हा सर्वज्ञानी असणाऱ्या श्रीपादांचा आवडता छंद होता वल्लभेश्वर पिठिकापुरमहून आला होता त्याला स्वामींनी आपल्या नातलगांचे स्नेह संबांचे क्षेम कुशल विचारले मध्याची वेळ झाली होती स्वामींचे शिष्य भिक्षा घेऊन आले होते इतक्यात काहीतरी घेण्यासाठी स्वामींनी आपला दिव्य हात वर केला आणि एक चांदीचे पात्र हातात घेतले त्यात खीर भरलेली होती तेथे जमलेल्या शिष्यांना खीर वाटून दिली परंतु ते भांडे खिरीने भरलेलेच राहिले श्रीपादप्रभूंनी शिष्यांनी आणलेली सर्व भिक्षा नदीच्या पाण्यातील जलचरांना देण्याचा आदेश दिला त्यानुसार रविदास सर्व भिक्षांना घेऊन कृष्णेच्या तीरावर गेला नदीतील जीव सुद्धा स्वामींचा प्रसाद मिळावा हा त्यांचा संकल्प होता श्रीपाद श्री वल्लभ मला वल्लभेश्वराच्या जवळ बसण्यास सांगत होते परंतु त्यांच्या जवळ रविदास बसला होता माझ्या बाजू सुबन... शास्त्री नावाचा एक कानडी ब्राह्मण बसला होता एक गरीब ब्राह्मण आपल्या मुलीचे लग्न संबंधी प्रभूंना विचारत होता प्रभू म्हणाले मी असताना तुम्हाला काळजी कशाची प्रभू पुढे म्हणाले हा वल्लभेश्वर शर्मा तुझा जावाई होण्यास अगदी योग्य आहे शास्त्री त्याला पौरोहित्य शिकवत आहेत वल्लभेश्वराकडे वळून स्वामी म्हणाले तुझ्या मात्या पितरांची अशी इच्छा आहे की त्यांना पिंडदान करावे श्रद्धा आणि मंत्रोच्चारासह केलेले पिंडदान पितरांना पोहोचते पितृदेवतांचा शाप घेणे चांगले नसते गरुड मंत्र उच्चारल्यानंतरच विवाहाच्या मंत्राचे उच्चारण करावे असे शास्त्र वचन आहे विवाह मांगल्यासाठी हळहडकुंड स्वीकारावे आज तुम्हाला मिळालेला प्रसाद अत्यंत दुर्लभ आहे पिडिकापुरम मध्ये मल्लादि लोक व्यंकटप्पया श्रेष्ठी महाराज आणि वत्स महाराज नैवेद्यासाठी खीर घेऊन आले तोच नैवेद्य तुम्हाला प्रसाद म्हणून दिला आहे ब्रह्मराक्षस महापिशाच्या बाधेने पीडित असलेल्या लोकांची बाधा या प्रसादाने तत्काळ निवृत्त होते दारिद्र्य आणि दुःखाने पीडित असलेल्या लोकांना या प्रसादाचा स्वीकार केल्याने संपदा आणि अभिवृद्धी लाभते हे दिव्य भाषण ऐकून माझ्या डोळ्यात अश्रुदा आले सद्गतीत झालेल्या कंठाने श्रीपादस्वामी म्हणाले या तीन वंशांनी माझा ऋणानुबंध कालातीत आहे त्यांच्या वात्सल्य भक्तीने मी त्यांचा अंकित होतो मला कोठेही जेवण्यास न मिळाल्यास मी सूक्ष्म रूपाने जाऊन जेवण करतो जे कोणी वात्सल्यपूर्ण भावाने सेवा करतात त्यांच्या घरासमोरून मी बाल्य स्वरूपात खेळत असतो माझ्या पावलांचा सुमधूर आवाज माझ्या भक्तांच्या हृदयात प्रतिध्वनीत होतो रात्रीच्या वेळी कुरुगड्डी गावात माझ्या संमतीशिवाय कोणी राहू शकत नाही यक्षिनी ब्रह्मराक्ष महापिशाच महाआरतीच्या वेळी आक्रोश करतात मी त्यांची त्या ते पिशाच्या योनीतून सुटका करून नवीन देह प्राप्त करून देतो देवता गंधर्व यक्ष अदृश्य शक्ती यासारखे उच्च पदात पोहोचलेले जीव माझ्या दर्शनास येतात महासिद्धी महायोगी तपस्वी महापुरुष माझे दर्शन स्पर्श व संभाषणाचे भाग्य प्राप्त व्हावे अशी इच्छा मनात धरून अनेक कष्ट झेलून माझ्याकडे येतात तुम्ही आनंदाने नामरूपाला ओलांडून पुढे जा ही श्रीपाद प्रभूंची आज्ञा होती आम्ही शेजारी असलेल्या गावी जाऊन पोहोचलो त्या कन्येचा पिता स्वतःच्या घरासमोर वधूवारांना बसवून सुब्रम्ह शास्त्रीकडून मंत्र म्हणून घेत होता श्रास्त्रीना विवाह संस्काराचे मंत्र येत होते परंतु अंतिम संस्काराच्या मंत्राची माहिती त्यांना नव्हती श्रीपादाचं ध्यान करून सुबण्णा ब्राह्मणांच्या स्थानी बसली त्यांच्या मुखातून आपोआप मंत्र उच्चारण होऊ लागले याचे त्यांना स्वतःलाच आश्चर्य वाटले याप्रमाणे सर्व मंत्रोच्चारण झाल्यावर त्या वधूवरांचा विवाह संपन्न झाला कन्येच्या पिता निर्धन व होणारा पती गरीब असल्याने त्याने मंगळसूत्राऐवजी हळदीकुंड दोऱ्यांनी बांधून वधूच्या गळ्यात घातले विवाहासाठी आलेले ब्राह्मण विवाह संप्रदायानुसार न झाल्याने निंदा करीत लग्नमंडपातून निघून गेले वल्लभेश्वराला आई वडील नव्हते मुलीचे आई वडील पुरोहित आणि मी असे पाच लोकच लग्नास उपस्थित होते विवाहानंतर नवदाम्पत्यासह आम्ही श्रीपादस्वामींच्या दर्शनासाठी गेलो श्रीपादस्वामींनी आम्हाला आशीर्वाद देऊन आनंद व्यक्त केला आणि त्यांच्या त्यांच्यासमवेत थोडा वेळ ध्यानधारणा करण्याची अनुज्ञा केली मी ध्यानात बसताच माझ्या डोळ्यासमोर वल्लभेश्वराच्या भविष्यातील घटना घडणाऱ्या घटनेचे एक एक चित्र येऊ लागले वल्लभेश्वर एक व्यापारी झाला होता त्याने मिळणाऱ्या नफ्यातून काही भाग वेगळा ठेवून त्याचा उपयोग कुरवपूरवासी सहस्त्र ब्राह्मण भोजनास करण्यास नवस केला होता परंतु तो संकल्प पूर्ण करण्यास तो विलंब लावित होता श्रीपाद श्री वल्लभ कुरवपुरी क्षेत्री अंतर्धान पावले ते गुप्तरूपाने संचार करीत होते कुरवपुर या क्षेत्री प्रभूंच्या पादुका मात्र होत्या वल्लभेश्वराने धनसंपादन केले व ते घेऊन तो कुरवपुरी आपला संकल्प पूर्ण करण्यासाठी येण्यास निघाला मार्गास त्यात चार चोर यांत्रिकांच्या वेशात भेटले थोडे अंतर बरोबर चालल्यावर त्या चौघांपैकी एका चोराने वल्लभाचार्यांचा वध केला व त्यांच्या जवळील धन घेण्याचा प्रयत्न करू लागला तितक्यात श्रीपाद प्रभू तेथे ते त्रिशुला झाली यतीच्या वेशात प्रकट झाले वल्लभेश्वर चोराने मारण्यापूर्वी श्रीपाद स्वामींच्या मनात ज्ञानात मग्न होता आपल्या भक्ताचे रक्षण करण्यासाठी प्रभू तात्काळ धावून आले होते त्यांनी तीन चोरांना आपल्या मारून टाकले चौथा अत्यंत स्वरात स्वामींना म्हणाला महाराज मी चोर नाही दयामंत चोरात भयदान देऊन विभूती दिली व म्हणाले वल्लभेश्वराचे शिर आणून त्याच्या धडात जोडून ठेव त्याप्रमाणे ठेवताच स्वामींनी त्या मृतदेहाकडे अमृता दृष्टीने पाहिली दुसऱ्या क्षणीत वल्लभेश्वराचा नवजीवन प्राप्त होऊन तो झोपेतून उठून बसल्याप्रमाणे उठून बसला, बसला। त्या चौथ्या चोराने वल्लभेश्वराला झालेला प्रकार सांगितला त्याला झालेला आनंदाला सीमा नव्हती प्रभूंचे प्रत्यक्ष दर्शनाचे भाग्य न लाभल्यामुळे मात्र त्याच वाईट वाटले वल्लभेश्वरामुळे प्रभूंचे दर्शन घडल्याने तो चौथा चोर अत्यंत आनंदित होता वल्लभेश्वर पुरवपूरला येऊन पोहोचला त्याने एक सहस्र ब्राह्मणाऐवजी चार सहस्त्र ब्राह्मण भोजनाची आराधना केली होती श्रीपाद स्वामीचे विराट स्वरूप आम्ही सर्वजण डोळे झाकून ध्यानात बसलो होतो मला वल्लभाचार्यांच्या भविष्यात घडणाऱ्या घटनेचे चित्र दिसत होते तितक्यात डोळे उघडण्याची श्रीपाद प्रभूंनी अनुज्ञा दिली ते म्हणाले कोणतेही कार्य अकारण होत नाही प्रत्येक कर्मासाठी काही ना काही कारणच असते सृष्टीचे विधान चित्रविचित्र आहे असा मी तुमच्यासाठी साकार रूपात अवतरित झालो आहे हे पाहून तुम्हाला आश्चर्य वाटेल परिमित आणि अवधूत नसल्याला मी तुम्हाला परिमित आणि अवधूत असल्याचा भास होतो व तसा अनुभव सुद्धा येतो हा फार गुंतागुंतीचा विषय आहे सर्व शक्ती माझ्या स्वाधीन आहे या अनंतकोटी ब्रह्मांडात प्रत्येक अनुरेषेमध्ये मीच भरून राहिलो आहे अनुरेणूंना एकत्र करून ठेवणारा संकल्प स्वरूप मीच आहे या अणुला अनुवेगळे करून नूतन सृष्टीची निर्मिती करण्यासाठी जी स्थिती हवी असते त्यासाठी प्रळय काळ साधणारा असा रुद्र रूप मीच आहे हे ज्ञान आणि हे अज्ञान ह्याचा तुम्हाला बोध करून सर्व जीवांना अनेक प्रकारची माया करून त्यात सर्वांना बंधित्त मिस करतो जेव्हा जेव्हा भक्त आर्ततेने माझी प्रार्थना करतात व मला सहाय्यासाठी बोलावतात तेव्हा तेव्हा मी सहस्त्र बाहूंनी त्यांचे रक्षण करतो हे माझे अनादितत्वही मीच आहे प्रत्येक जीव मात्र व्यापून असलेला मी तोच मी तशा मी मध्ये असलेली शक्तिमत्व सर्वज्ञता सर्वत्र सर्वित्व तुमच्या दृष्टीला दिसत नसल्याने तुम्ही भ्रमित होता याचा तुम्हाला अनुभव येऊन मला व्यक्तरूपात पाहिलेत तर आश्चर्य वाटण्यासारखे काय आहे का परब्रह्म स्वरूप असलेले श्रीपादप्रभू या प्रकारे समजावून सांगत असताना घंटानाथ ऐकवाला सगळे आश्चर्य मनस्थितीत असताना तो घंटानात शांत झाला श्रीपादांची मातृभावना आम्ही बसलो असताना श्रीपाद प्रभू म्हणाले श्रीपाद श्री हा अवतार देणारा महान अवतार आहे माझे नामस्मरण केल्याशिवाय कोणताच अवधूत पूर्ण सिद्धी प्राप्त करू शकत नाही तसेच महान योगी सुद्धा सिद्धी प्राप्त करण्यासाठी माझे नामस्मरण करतात हे वल्लभेच्या तुझे आई वडील लवकरच निवर्तले आणि तुझ्या नातेवाईकाने तुला दुर्मागेला लावून तुझी सर्व संपत्ती हिरावून घेऊन तुला भिकारी केले हे आम्हाला ज्ञात आहे त्या नातेवाईकांची मुले सुद्धा तुझ्याशी वैरभावाने वागतात हे आम्ही जाणतो तुझे ते दुष्ट नातेवाईक जन्मात चोर बनले तू धन घेऊन गुरुगट्टीस येत असताना त्या चोरांनी तुझे धन लुटून तुला मारून टाकले तू आमचे स्मरण करतात आम्ही तेथे ते प्रकट होऊ आमच्या त्रिशुलाने तीन चोरांचा वध केला चौथा चोर आम्हा शरण आला त्याचा दोषही अत्यंत कमी असल्याने त्याला आम्ही जीवनदान दिले श्रीपाद प्रभूंचे हे वक्तव्य ऐकून वल्लभाच्या पत्नीच्या डोळ्यात पाणी आले ते पाहून श्रीपाद प्रभू म्हणाले हे माते प्रत्येक स्त्रीमध्ये आम्हा जन्म दिलेल्या अखंड सौभाग्यवती सुमती महाराणेस दिसते त्या महान मातेच्या कुशीमध्ये मा नेहमीसाठी आम्ही बालकच असतो तू दुखी होऊ नकोस मी दिलेले हळकुंड जपून ठेव तुला या हळकुंडामुळे सदैव सौभाग्य लाभेल तू अखंड सौभाग्यवती राहशील आमचे हे वचन काळ्या दगडावरील अटल आहे त्याला सृष्टीतील कोणतीच शक्ती बदलू शकत नाही मला गायत्री मंत्राचा उपदेश करणारे माझे प्रथम गुरु म्हणजे त्यांचे नाव चिरकाळ टिकून राहील आमच्या पुढच्या अवतारात नरसिंह नावाबरोबर सरस्वती नाव जोडून नृसिंह सरस्वती असे नाव आम्हाला आहे आमचे आजोबा बापनाचार्यालू यांचे नाव सुद्धा अजरामर करण्याचा आमचा मानस आहे सरस्वती अवतारात आमचे रूप आमच्या आजोबासारखेच असेल आमचे आजोबा, आजोबा माझे दुसरे गुरु होते त्यांच्याकडे वेदशास्त्राचा अभ्यास केला तुम्ही पाहत असलेली ही घंटा एकेकाळी आमच्या आजोबांच्या घरात होती ती माझ्या संकल्पाने अनेक प्रदेशात फिरून आली आहे ती भूमीतील भुयारी मार्गाने सुद्धा जात असे हे शंकर भट्टा तू रचना करीत असलेल्या तेलुगू भाषेतील श्रीपादवल्लभ चरित्रामृतातील अध्याय येथे संपत आला आहे ती घंटा विटिकापुरम गावी येऊन पोहोचली आहे ही घंटा अनेक आकार घेऊन अनेक आकार बदलून माझ्या संकल्पानुसार पुन्हा येथे आली आहे आमच्या आजोबांच्या स्वतःच्या घरात माझ्या महासंस्थानाची स्थापना होईल आमच्या प्रेमाची खूण म्हणून ही जय जय निनाद करणारी घंटा आम्ही पिठापुरमला पाठविली आहे श्रीपादशी श्री वल्लभांचा जय जयकार असो